नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर आत्ता मी झुणका बनवणार आहे. सुका झुणका जो असतो तो बनवणार आहे. तो कसा बनवायचा तो बघूया आणि त्याच्यासोबत आहे तांदळाची भाकरी. तर आज वामडळवरून आले, जे मावशीकडे गोंधळाला गेली होती, तर दुपारी आलो. मग आता एक काय बनवायचं जेवायला, तर म्हटलं चला झुणका आणि भाकरी बनवूया. तर त्यासाठी मी इथे पहिले कांदा घेतला एक कापून, इथे मी या भांड्यामध्ये घेणार आहे. त्याच्यामध्ये घालणार आहे सर्व मसाले. मसाल्यांमध्ये घालणार आहे मी मीठ चवीनुसार, थोडंसं जिरा पावडर घालणार आहे, त्यानंतर मिरची पावडर तुम्ही तुमच्या टेस्टनुसार घाला. मी थोडंसं तिखट झणझणीत बनवणार आहे म्हणून थोडी मी मिरची पावडर जास्त घातली. त्यानंतर हळद घालते आणि थोडासा गरम मसाला, एकदम चिमूटभर गरम मसाला. त्यानंतर थोडीशी ही बारीक चिरून घेतलेली, बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहे.
आहे म्हणून एक क्रिश्चन खाली राहिलं.
झाडू मागे बाहेर मागच्या खिडकीत, मागच्या खिडकीत मागे आहे, उघडा खिडकी त्याच्यात आहे, मागच्या छोट्या खिडकीत आहे बघा, उघडा ती खिडकी तिकडे. हे आपण मिक्स करणार आहोत. तोपर्यंत इथे मी गॅस लावून घेते, म्हणजे कढई गरम होईल. कढई गरम होते तोपर्यंत आपण हे मिश्रण मिक्स करून घेऊया. यात घालणार आहे मी बेसन. 4 मोठे चमचे असे भरून घेतलेत, पूर्ण पूर्ण भरून असे 4 चमचे बेसन घेतले. ते व्यवस्थित मिक्स करायचं या कांद्यामध्ये. हे व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. आता ह्याच्यात पाणी घालणार आहे. पाणी घालून याला आपण बेसनाच्या पोळीसाठी कसं करतो तसं मिक्सचर करून घेऊया. हे बघा, हे असं आणि मग तेल घालते कढईमध्ये. या झुणक्याला थोडं तेल जास्त लागतं.
थोडंसं हे पाहिजे तर तुम्ही टेस्ट करून बघू शकता, मीठ वगैरे बरोबर आहे, एकदम सगळं परफेक्ट आहे. या बटनांवर थोडा मी असा कपडा घालते, म्हणजे ना तेल उडत नाही त्या बटनांवर. आणि आता हे तेल गरम झालंय, याच्यामध्ये हे मिश्रण आहे ते ओतून घेणार आहे. हे मिश्रण घातलंय मी. आता हे ना असं असं हलवत राहायचंय, पूर्ण एकदम असं गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत ह्याला हलवत राहायचंय. गॅस बारीक करते. यातनं असं मध्ये मध्ये थोडं थोडं तेल घालत राहायचंय, कारण या झुणक्याला थोडं तेल जास्तच लागतं. चमचा आहे तो मोठा घेते. हे असं एक 10 मिनटं मी बेसन व्यवस्थित परतवून घेते. 10 मिनटं व्यवस्थित परतवून घेतलाय मी झुणका. आता मध्ये मध्ये हलवत राहायचंय, तोपर्यंत मी भाकरी घालून घेते तांदळाची. गॅस थोडा मीडियम करून घेतलाय, तोपर्यंत मी इथे दुसरी भाकरी थापून घेते.
अशा मी तिन्ही भाकऱ्या करून घेते. तीनच भाकऱ्या करणार आणि मग एक छोटी करणार आहे, कारण तीन करू नये म्हणून एक छोटी पोपी करणार आहे. तर अशा या भाकऱ्या मी करून घेते आणि मग भेटते तुम्हाला. तर आता माझ्या भाकऱ्या पण झाल्या आणि झुणका पण झाला एकदम. दाखवते मी तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याने. हे बघा, ॲक्च्युली मस्त एकदम ब्राऊन कलर आलाय. हे बघा, काळं केल्यावर दिसतोय बघा. तर आता हे ताट तयार आहे.
अब तक यशस्वी जायसवाल का बल्ला चला नहीं है, इसलिए उनको बहुत जल्दी बैटिंग करना आना पड़ रहा है इस टूर्नामेंट में, लेकिन वो रिस्पॉन्सिबिलिटी बहुत अच्छे से निभा रहे हैं और बहुत अच्छी लंबी पारियां भी खेल रहे हैं राजस्थान रॉयल्स के लिए।
आता अहो दाखवणार आहेत, एक्सप्रेशन बघूया कसा झालाय झुणका.
तो I think वो एक इम्पोर्टेंट प्लेयर बनेंगे फिर अब जो चेस की तरफ अगर जाना है तो, क्योंकि 180 रन भी आदत इतनी पड़ गई।